Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण जीवतीची पूजा कशी करायची, अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता शुक्रवारपासून आपला श्रावण महिना सुरू होत आहे आणि पहिलाच शुक्रवार हा दीप लावून आपण जिवतीची पूजा करायची आहे. उद्या अमावास्या आहे, म्हणजेच गुरुवार ह्या दिवशी आषाढ अमावास्या आहे. तर ह्या दिवशी आपण दीपपूजन करायचे आहे. ह्या दिवशी दीपपूजन करण्याचे खूप महत्त्व आहे. त्याचे मी व्हिडिओ पब्लिश केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि शुक्रवारी आपण आपल्या मुलांसाठी, त्यांच्या रक्षणासाठी, दीर्घायुष्यासाठी, त्यांचं सगळं चांगलं होवो, सुख संपत्ती धनधान्य आपल्या मुलांना लाभो म्हणून आपण ही जीवतीची पूजा करायची आहे. आता ही पूजा कशी करायची आहे ते मी आपल्याला थोडक्यात सांगत आहे.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
24 जुलै गुरुवार या दिवशी दीप अमावास्या म्हणजेच आषाढ अमावास्या आहे. या दिवशी पूजा अर्चा व दीपदान करण्याचे खूप महत्त्व आहे. त्याचा व्हिडिओ मी ह्या अगोदर पब्लिश केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. 25 जुलैपासून श्रावण महिना सुरू होत आहे. पहिल्याच दिवशी श्रावण शुक्रवार आहे, त्यामुळे पहिल्याच दिवशी आपण शुक्रवारी जीवतीची पूजा करायची आहे. जीवती माता ही पार्वती माताचे रूप आहे, ती आपल्या मुलांचे रक्षण करते. यावर्षी 5 शुक्रवार आहेत. पहिला शुक्रवार 25 जुलै 2025, दुसरा शुक्रवार 1 ऑगस्ट 2025, तिसरा शुक्रवार 8 ऑगस्ट 2025, चौथा शुक्रवार 15 ऑगस्ट 2025 आणि पाचवा शुक्रवार 22 ऑगस्ट 2025. पहिल्या शुक्रवारी घरामध्ये जीवतीचा कागद आणावा. देव्हारा स्वच्छ करून देवांची पूजा अर्चा करून देव्हाऱ्याच्या शेजारी जीवतीचा कागद लावावा. हळद कुंकू लावावे, अक्षता अर्पित कराव्या, वस्त्र अर्पित करावे, आघाडा व दुर्वाची माळ लावावी, हार फुलं अर्पित करावी, तेलाचा तुपाचा दिवा लावावा, अगरबत्ती लावावी, दूध साखर किंवा गूळ खोबरे ठेवावे. पूजा झाल्यानंतर जीवतीची आरती करावी, मुलांच्या सुख जीवनासाठी प्रार्थना करावी, मग आपल्या मुलांना ओवाळावे. जर मुले बाहेरगावी असतील तर चारही दिशांना ओवाळावे. असे श्रावण महिन्याच्या प्रत्येक शुक्रवारी करायचे आहे. शेवटच्या शुक्रवारी पूर्णाचा नैवेद्य दाखवून उद्यापन करावे. मग दुसऱ्या दिवशी पूजा विसर्जित करावी. जीवतीचे व्रत हे कोणीसुद्धा महिला करू शकतात, म्हणजे ज्यांना मुले आहे त्या महिला, विधवा महिला किंवा गरोदर महिलासुद्धा हे व्रत आपल्या मुलांच्या रक्षणासाठी करू शकतात.
जेथे पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्या. त्याच्यावरती आपण चौरंग ठेवायचा आहे. चौरंग पण साफ करून घ्यायचा आहे. त्याच्यासमोर आपण स्वस्तिक काढायचं आहे, लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. आता हा आपल्याला जिवतीचा हा जो पेपर आहे तो बाजारामध्ये अगदी सहज उपलब्ध होतो. तो आपण एकाच्या ह्याच्यावरती पुठ्ठ्यावरती किंवा कशावरती आपण हा चिटकवून घ्यायचा आहे आणि महिनाभर आपण दर शुक्रवारी ह्याची पूजा करायची आहे आणि शेवटच्या शुक्रवारी ह्याचं उद्यापन करायचं आहे. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांचे पूजन करायचं आहे. गणपती बाप्पांना आपण हळद, कुंकू, अक्षता व्हायच्या आहेत. प्रथम आपण तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावताना त्याच्या खालती आपण अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावरती मग दिवा लावायचा आहे. आता आपण सर्वप्रथम गणपती पूजन करूया. त्याच्यासाठी आपण पहिले हळद कुंकू व्हायचं आहे, त्यानंतर अक्षता व्हायच्या आहेत, त्यानंतर आपण दुर्वा व्हायच्या आहेत. गणपती बाप्पांच्या अगदी अतिप्रिय आहेत दुर्वा आणि फूल व्हायचं आहे. गणपती पूजन झाल्यानंतर आपण ह्या ज्योतीचा जो पेपर आहे त्याची पूजा करायची आहे. वरती हे नरसिंह भगवान आहेत आणि नागपंचमीला सुद्धा आपण ह्याची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर ज्योती आहे आणि खालती बृहस्पती आणि बुधगुरु आहे. आता आपण ह्यांना हळद कुंकू आणि अक्षता वाहूया. आपण हळद कुंकू लावलेला आहे, त्याच्यानंतर आपण अक्षता वाहूया. त्यानंतर आपण ही जी माळ आहे ह्याच्यामध्ये आपण दुर्वा आणि आघाड्याची पानं घेतलेली आहे, त्याची ही आपण अशी माळ बनवायची आहे आणि ही जी आपल्याला वस्त्र जे आहे ते आपण घालायचं आहे. आपण वस्त्रमाळ घातलेली आहे आणि आघाडा आणि दुर्वाचा पण आपण माळ घातलेली आहे, फुलं पण आपण वाहिलेली आहे. त्यानंतर तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मी नैवेद्य म्हणून दूध साखर ठेवलेला आहे. जर आपण पाहिजे तर खोबरं आणि गूळसुद्धा ठेवू शकता. ही सगळी पूजा झाल्यानंतर आपण आरती म्हणायची आहे. जीवतीची आरती आहे, ते मी आपल्याला पुढे दिलेली आहे, ती आपण बघून म्हणू शकता. आणि त्याच्यानंतर आपण ह्याच दिव्यानी दिवा लावल्यानंतर आपल्या मुलांनासुद्धा ह्याच तुपाच्या दिव्यानी ओवाळायचं आहे आणि संध्याकाळी परत आपण आरती करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण ही पूजा परत उचलून देव्हाऱ्यामध्ये ठेवायची आहे आणि पुढच्या शुक्रवारी परत ह्याची पूजा करायची आहे. अशी सोप्या पद्धतीने आपण ही पूजा करायची आहे आपल्या लाडक्या मुलाबाळांसाठी आणि त्यांच्या ह्याच्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यांना सुख समृद्धी धन धान्य आरोग्य लाभो आणि त्यांचे जीवती आई रक्षण करो. जीवतीची आरती पुढे दिलेली आहे व त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.